नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या शिष्यवृत्तीच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण ज्यावेळेस शिष्यवृत्तीचा अभ्यास करत असतो त्यावेळेस शिष्यवृत्तीला येणारे जे काही प्रश्न आहेत त्याचा जर आपण प्राधान्यक्रम लावला तर सर्वात जास्त जर प्रश्न कुठल्या घटकावर विचारले जातात तर ते म्हणजे दिनदर्शिकेवर. मग ते तुमची पाचवी आठवी शिष्यवृत्ती असो, एन एन एम एसची परीक्षा असो, एम टी एस असो किंवा एन टी एस असो, कुठल्याही परीक्षेला प्राधान्याने विचारला जाणारा जो प्रश्न कोणता आहे तर तो आहे दिनदर्शिका. मग दिनदर्शिकेमध्ये आपण आज एक प्रश्न पाहूयात. प्रश्न या ठिकाणी असा आहे की आज सोमवार आहे. आजही कोणता वार आहे? सोमवार आहे.
सोमवार.
आज सोमवार आहे तर एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असेल? आज कोणता वार आहे? सोमवार. तर एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता पहा, कोण सांगेल? बघा, आठवड्याचे वार किती असतात?
सात.
सात, बरोबर आहे. सोमवार, त्यानंतर मंगळवार, त्यानंतर आहे बुधवार, त्यानंतर आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आहे रविवार.
गुरुवार.
आठवड्याचे वार एकूण किती आहे? सात.
सात.
एकूण वार आहे सात. आता काय प्रश्न विचारलाय की आज कोणता वार आहे? सोमवार.
सोमवार.
आणि एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असेल? किती दिवस विचारले ते एकूण? एकशे छप्पन्न.
एकशे छप्पन.
आपण काय करायचंय? एकशे छप्पन्न घ्यायचंय. एकूण किती वार आहेत?
सात.
सात. आपण सात ने या ठिकाणी एकशे छप्पन ला भागायचं आहे. चलिये, आता सिद्धी आपल्याला या ठिकाणी एकशे छप्पन्न भागिले सात हा भागाकार या ठिकाणी करून दाखवणार आहे. इकडे सगळ्यांना दिसेल असं. एकशे छप्पन्न भागिले किती? सात. सात एक सात दुने चौदा, किती उरला?
चौदा.
एक.
एक.
सात दुने चौदा.
चौदा.
आता किती उरले? दोन उरले. किती उरलेले आहेत? दोन.
दोन.
आपल्याला काय विचारलंय की आज सोमवार आहे आणि एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असेल? पूर्वी, पूर्वी म्हणजे मागे जायचे का पुढे जायचे?
मागे.
मागे जायचे. आज कोणता वार आहे? सोमवार.
सोमवार.
आता या ठिकाणी बघा, एकशे छप्पन्न भागिले आपण सात केले, सात दुने चौदा, किती उरले?
दोन.
एक. वरतून किती?
घेतले? सहा. सात दुने चौदा. बाकी किती उरलेली आहे?
दोन.
दोन. म्हणजे आज सोमवार आहे, एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असेल? तर सोमवारच्या मागे किती दिवस? दोन दिवस.
दोन.
मग सोमवारच्या मागे एक दिवस म्हणजे कोणता वार? रविवार.
रविवार.
आणि परत आणखीन एक दिवस मागे म्हणजे शनिवार.
शनिवार.
म्हणजे सोमवारच्या दोन दिवस अगोदर कुठला आहे? शनिवार.
शनिवार.
म्हणजे आज जर सोमवार असेल तर एकशे छप्पन्न दिवसापूर्वी कोणता वार असणार आहे?
शनिवार.
शनिवार. पर्याय क्रमांक किती?
एक.
कळालं सगळ्यांना?
हो.